वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नवडणे येथे मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शिबिर. नवडणे ग्रामपंचायतीत रुग्णांची मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर संपन्न. एकशे पाच रुग्णांनी घेतला लाभ, तर बारा रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया. महिला सरपंच वर्षा ठाकरे यांनी राबविलेल्या मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचा सामाजिक उपक्रम कौतुकास्पद. साक्री तालुक्यातील नवडणे येथे पारख परिवार व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने नवडणे येथील स्वर्गीय सौ प्रभावती भालचंद्र ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच रुग्णांना अल्पोपहार, फळ वाटप व व्यसनमुक्तीवर प्रबोधन कार्यक्रम नवडणे ग्रामपंचायत कार्यालयात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामजी महाराज होते, तर प्रमुख अतिथी म्हणून साक्री ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी सोनवणे, ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच वर्षा ठाकरे, डॉक्टर विनोद गवळी, साक्री तालुक्यातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर हेमंत बच्छाव, डॉक्टर देवेंद्र देवरे, डॉक्टर उदय ठाकरे, युवा उद्योजक धीरज पारख, सेवानिवृत्त शिक्षक भालचंद्र ठाकरे, प्राथमिक शिक्षिका प्रतिभा देसले, उत्तर महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक गुलाबराव ठाकरे, साक्री तालुका भाजपा किसान मोर्चाचे अध्यक्ष भूषण ठाकरे, उपसरपंच नितीन ठाकरे, माजी सरपंच शरद ठाकरे, सुरेश हिरे, बाबाजी बेडसे, अभियंता हेमंत ठाकरे, अमोल ठाकरे आदी ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तालुका ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की लोकनियुक्त सरपंच वर्षा ठाकरे यांनी त्यांच्या आत्याच्या स्वर्गीय सौ प्रभावती भालचंद्र ठाकरे यांच्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केले. हा उपक्रम खरोखर कौतुकास्पद आहे व यापुढील काळातही त्यांच्या हातून गावाच्या विकासासाठी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. बारा रुग्णांवर शस्त्रक्रिया. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर आवश्यक असलेल्या बारा रुग्णांवर आयोजकांकडून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. शस्त्रक्रिया नंदुरबार येथील कांतालक्ष्मी शहा नेत्रालयात करण्यात येणार. रुग्णांना नंदुरबार येथे जाण्या येण्याची सोय केलेली आहे. नवडणे ग्रामपंचायतीत रुग्णांची मोफत नेत्ररोग तपासणी करताना डॉक्टर तुषार देवरे व्यासपीठावर. साक्री ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी सोनवणे, डॉक्टर विनोद गवळी, सरपंच वर्षा ठाकरे, डॉक्टर उदय ठाकरे, डॉक्टर हेमंत बच्छाव, डॉक्टर देवेंद्र देवरे, ग्रामविकास अधिकारी दत्ता बोरसे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी मुकेश काकुस्ते, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.